अत्यंत हसत खेळत एकनाथ शिंदे यांनी जरी हे उत्तर दिलं असलं तरी त्यामुळे राजकीय वर्तुळामध्ये अनेक चर्चा सुरू झालेल्या आहेत. मुळात महायुतीमध्ये एकनाथ शिंदे यांचा योग्य सन्मान होत नाहीये का? पुरेशी मंत्रिपदं ही एकनाथ शिंदे यांना मिळत नाहीयेत का? एकनाथ शिंदे हे एकटे सत्तेबाहेर राहून नेमकं काय साधू पाहत आहेत? शिंदेंनी जी भूमिका घेतलेली आहे त्यामागची नेमकी कारणं काय आहेत? त्यामागे काही नाराजी आहे का? या सगळ्याबद्दल प्रश्नांची उत्तरं अपेक्षित आहेत. आणि या संदर्भात थोड्याच वेळात वर्षावर एक बैठक होणार आहे, ज्या बैठकीला संजय शिरसाट, उदय सामंत, अब्दुल सत्तार हे सगळे महत्त्वाचे जे नेते आहेत शिवसेनेचे ते उपस्थित असतील. पण एकनाथ शिंदे यांचा मंत्रिमंडळामध्ये असण्याबाबत सस्पेन्स कायम आहे. एकनाथ शिंदे यांची शिवसेना सत्तेमध्ये सहभागी असेल, पण एकनाथ शिंदे हे मंत्रिमंडळात असतील की नाही याच्यावरचं जे प्रश्नचिन्ह गेल्या काही दिवसांपासून कायम आहे ते आजही कायम आहे. बैठकीमधल्या सत्ता सहभागाबाबत आज निर्णय होणार आहे. ही बैठक घेतल्यानंतर आपल्या पक्षाच्या सगळ्या आमदारांशी, पदाधिकाऱ्यांशी चर्चा केल्यानंतर एकनाथ शिंदे हे याबाबतचा निर्णय घेतील. पण प्रश्न हा आहे की निकाल लागून दहा दिवस झाले, गेले काही दिवस या तीनही पक्षांच्या नेत्यांच्या बैठका किंवा फोनवरनं चर्चा सुद्धा सुरू आहेत, मात्र असं असताना निर्णय पक्का का होऊ शकलेला नाहीये? राज्यपालांकडे सत्ता स्थापनेचा दावा सादर करताना सुद्धा या नेत्यांचं एकमत नाहीये का, हा प्रश्न मात्र आता उपस्थित होतोय. अभय देशपांडे ज्येष्ठ राजकीय विश्लेषक आता आपल्या सोबत आहेत. अभय सर, वेळ जसजसा जाणार आहे तसतसं या प्रश्नांबद्दलची उत्सुकता आपल्या सगळ्यांचीच वाढणार आहे. एकनाथ शिंदे यांची जर बैठक आपल्या नेत्यांसोबत होणार असेल तर एक तर आपल्या सगळ्यांसमोर आहे की या सगळ्याच नेत्यांनी आधीपासूनच सांगितलेलं आहे की एकनाथ शिंदे हे आम्हाला मंत्रिमंडळामध्ये आमचे नेते म्हणून हवे आहेत. पण याच्या विपरीत काही निर्णय झाला, एकनाथ शिंदे यांनी समजा नकार दिला, तर मग काय अवस्था असेल शिवसेनेची आणि कोणत्या नावांचा शिवसेना विचार करू शकतं त्यांच्या पक्षाचे मंत्रिमंडळातला सगळ्यात प्रमुख नेता किंवा चेहरा म्हणून?
नाही, एक तर निश्चित आहे, त्यांनी आधीच जाहीर केलेलं की उपमुख्यमंत्री म्हणून श्रीकांत शिंदे यांचं जेव्हा नाव आलं होतं तेव्हा स्वतः श्रीकांत शिंदे यांनी सांगितलं की मी या स्पर्धेत नाहीये आणि मी होणार नाहीये.
हम्म हम्म
आता याच्यानंतर ते सहभागी झाले नाहीत तर काय होणार? तर मला वाटतं की ते सहभागी होतील असं माझं अजूनही मत आहे. फक्त त्यांना आता ते गृह खात्यासाठी त्यांचा आग्रह होता, ते मिळतं की महसूल खात्यासाठी एक तडजोड म्हणून स्वीकारले जाते.
हा
शेवटी असं आहे ना कविता, की राजकारणात ही तडजोड ही असते ती काही कोणी हसत मुखाने स्वीकारत नाही.
हो.
तडजोड ही अशाच पद्धतीने मग ती स्वीकारली जाते नाईलाजाने. आज काही त्यांच्या समोर आपल्या पक्षाचा विचार केला तर फार मोठे काही ऑप्शन्स आत्ता उपलब्ध आहेत अशी परिस्थिती नाही. या ठिकाणी जर सत्तेत त्यांच्याशिवाय जर पक्ष सत्तेत जाणार असेल तर त्यातल्या कोणाला उपमुख्यमंत्री करायचा हाही त्यांच्या पुढे प्रश्न असणार आहे, मंत्री जे जाणार आहेत ते. दुसरं असं आहे की त्या मंत्रिमंडळामध्ये जिथे अजित पवार आणि त्यांच्या त्यांच्याबरोबर राष्ट्रवादीचे दिग्गज नेते असणार आहे, प्रचंड बहुमत असणारा आणि महासत्ता पाठीशी असलेला भाजप आहे, याच्यामध्ये जर शिवसेनेला आपलं अस्तित्व सरकारमधलं टिकवून ठेवायचं असेल तर एकनाथ शिंदे यांना स्वतः मंत्रिमंडळात जावं लागेल.
हम्म
ते जर नाही केलं तर या पक्षाचं सरकारमधलं अस्तित्व हे अतिशय धुरकट होणार आहे, ते जाणवणार पण नाही कदाचित. आणि भविष्यामध्ये मग त्या पक्षाला म्हणजे एवढे सत्तेच्या ह्याच्यात गेलेले लोक परत ते पक्षाकडे डुंकून बघतील का, त्या पक्षामध्ये काही प्रश्न निर्माण होतील का भविष्यात, किंवा ही भूमिका घेतल्यामुळे काही लोक ज्यांना मंत्रीपद मिळणार नाही ती लोक काय भूमिका घेतील, या सगळ्या बाबी पुढे अनेक प्रश्न त्याच्यातून निर्माण होऊ शकतात. त्यामुळे तुम्ही जर सत्तेत जाणार असाल तर पूर्ण तो पूर्णतः तुम्हाला सत्तेत जावं लागेल आणि त्या सरकारचा भागीदार व्हावं लागेल. एक पाऊल आत आणि एक पाऊल बाहेर असं ठेवलं तर मग सरकार पक्षाची पण पंचायत होऊ शकते. आणि त्यामुळेच मला वाटतं की कदाचित आमदारांचा आणि त्यांच्या पक्षाचे जे ज्येष्ठ मंत्री आहेत त्यांचा आग्रह आहे की तुम्ही स्वतः आत या, तरच हे सरकार व्यवस्थित चालू शकेल.
तुम्ही स्वतः व्हावं.
आणि दुसरं भाजपाला पण निश्चित आहे की आज तुम्ही ज्यांच्या नेतृत्वाखाली निवडणूक लढवली त्यांनाच सरकारच्या बाहेर ठेवलं गेलं, कुठल्या खात्याला काही खात्या एखादं कारण असेल किंवा अन्य कुठली कारण असेल तर ते सरकारच्या प्रतिमेला पण निश्चितपणे पुढच्या काळामध्ये विशेषतः या निवडणुका तोंडावर असताना तो पण एक अडचण, कारण राजकारण हा शेवटी परसेप्शनचा खेळ असतो.
हम्म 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 पण सर मग एक प्रश्न माझ्या मनात सातत्यानं येतोय की एकनाथ शिंदे हे काही नव्याने राजकारणी नाही आहेत, सीझन पॉलिटिशियन्स आहेत. रादर त्यांनी गेल्या अडीच वर्षांमध्ये जे काही केले ते सगळ्यांना थक्क करणार आहे. या शांत चेहऱ्याच्या मागे इतका कुशल राजकारणी असेल हे कुणाला वाटलंही नव्हतं, जे अडीच वर्षांमध्ये आपल्याला दिसलं. दोन हजार चोवीसच्या निवडणुकांना लाडकी बहीणच्या निमित्तानं तर मास्टर स्ट्रोक ठरला, त्याच्या अनुषंगानं निवडणुका सुद्धा जिंकल्या. इतका सीझन पॉलिटिशियन जेव्हा म्हणतो की मी सत्तेच्या बाहेर राहतो, त्यावेळेस काहीतरी विचार त्यांनी केला असेल किंवा हे ते जेव्हा म्हणतात त्यावेळेस काहीतरी पॉझिटिव्ह गोष्टी असतील ज्या त्यांच्या डोक्यात असतील किंवा जे त्यांना साध्य करायचं असेल, त्या कोणत्या असू शकतात? कोणते मुद्दे असतील जे एकनाथ शिंदे यांना वाटत असावेत की सत्ते बाहेर राहिलो तर मी हे साध्य करू शकेन?
तर मला वाटतं की त्याच्यात एक पहिला मुद्दा होता की जर सत्तेत यायचं असेल तर सन्मानाने येईल.
हम्म
मग तो सन्मान कशाच्या माध्यमातून ठरवायचा तुम्ही, तर काही महत्वाच्या जबाबदाऱ्या किंवा महत्वाची खाती त्यांच्याकडे द्यायची.
हम्म हम्म
आता ज्याचा उल्लेख गेले चार दिवस आपण सातत्याने करतोय की गृह, वित्त आणि नियोजन आणि महसूल ही तीन महत्वाची अतिशय खाती समजली जातात प्रशासनाच्या दृष्टीने.
हा
तर यातली जे वित्त खाते आहे ते तर अजित पवार यांच्याकडे आहे आणि ते पुढच्या काळातही राहू त्यांच्याकडेच राहील. आणि आज तर त्यांच्या पत्रकार परिषदेत त्यांचा नूर बघितला तर त्याला काही छेद गेलेला नाही एवढं तर स्पष्ट दिसत होतं.
हा
त्यामुळे त्या खात्याचा प्रश्न उठतो. आता राहिलं गृह खातं.
हम्म हम्म
गृह खातं देवेंद्र फडणवीस सोडणार आहेत का, आणि ते जर सोडणार नसतील तर महसूल तरी देणार आहेत का?
हम्म
कारण आज भाजपाकडे एवढं मोठं संख्याबळ आहे की ते सहजासहजी तडजोडी करायला तयार नाही.
तयार नाही.
आणि एकीकडे एकनाथ शिंदे आहेत जे सन्मानजनक असेल तरच मी मंत्रिमंडळात येईल असा विचार करताय.
हम्म
एक एकनाथ शिंदे यांनी जो अडीच वर्षापूर्वी जो एक मोठा हे केलं, बंड केलं, त्यावेळेस तो एक जुगारच होता. त्याच्यामुळे आपण याच्या पुढे बंडाची परिणती काय होईल, त्याच्यानंतर आपले आमदार निवडून येतील का, जे आले बरोबर ते शेवटपर्यंत राहतील का, आपलं जे आमदार आहेत ते अपात्र तर ठरणार नाहीत ना, या सगळ्या गोष्टींच्या बाबतीत त्यांनी निश्चितपणे अनेक गोष्टी त्या धोका पत्करून केल्या होत्या.
हम्म हम्म
त्याच्यामुळे ते उद्या म्हणजे लॉजिकल निर्णय घेतीलच आणि असंच करतील असं म्हणतो तर थोडंसं धाडसाचं ठरेल, कारण की टोकाची एक रिस्क घेण्याची किंवा धोका पत्करण्याची तयारी असते त्या त्या मानसिकता त्यांच्याकडे आहे.
हम्म हम्म
परंतु आता तो धोका पत्करणं योग्य आहे की नाही हे समजण्याइतकी व्यवहार्यता पण त्यांच्याकडे आहे.
बरोबर.
त्यामुळेच कदाचित मला वाटतं की हा निर्णय घेतील. अर्थात त्यांचा रिलक्टन्स त्यांनी लपवलेला नाही.
हम्म
की का असं आहे की जिथे तुम्ही मुख्य पद भूषवलंय तिथे लगेच उपमुख्य पद घेणं हे सोपं नसतं, सहजासहजी स्वीकारलं जाऊ शकत नाही आणि ते फडणवीसांच्या वेळेस ते बघितले आपण. त्यामुळे मला वाटतं की हा रिलक्टन्स म्हणजे असं विचार करतो.
आणि अडीच वर्षात हे दोन वेळा बघतोय आपण. देवेंद्र फडणवीसांच्या बाबतीत आपण हे बघितलं, त्यानंतर आता लगेचच आपण हे एकनाथ शिंदे यांच्या बाबतीमध्ये म्हणतो. महाराष्ट्रासाठी गेल्या पाच वर्षांच्या ज्या राजकीय घडामोडी आहेत त्या अजूनही पूर्णपणे संपल्यात असं विनोद आत्ता तरी दिसत नाहीये.
अगदी.